मित्रांनो बघा आमच्या गावात कसं वारं वादन सुटलेले आहे. आभाळ बघा किती आले इकडून. पाणी येईल का माहीत नाही, मात्र वारं वादन नक्की येईल. लाईट नक्की रात्रभर जाणार आज. आज लाईटीचा काय पता नाही. का आभाळ किती बसलंय. लाईट तर गेली वाढायला, त्या खांब्यावर नाही म्हणजे लाईट गेली. वा आपले फोटो काढते का मग इजा चमका लागल्या. का आमच्या गावामध्ये वारण्याचे झाड ना झाड पडायला लागली सगळी. मुकुंदराव पाणी पडतं का? जानी माने कॉमेडी मॅन आमचे मुकुंद भैया. पाऊस यायला सुरुवात झालेली आहे. मग जाऊया घराकडे.
पाणी आहे.
आमच्या मास्तरची सायकल पण मागत आली.
वातावरण चालू आहे पाण्याचं, पाणी येत आहे.
बापरे, झाड झाड बघा झाड. लाईट येणार आहे आज. सरची सायकल सुद्धा मागं पळून झाली. चला मग पळा घराकड.
काळामध्ये विश्रांती आहे.
अरे या साईडला ऊन चमकायला, या साईडला पाऊस यायला लागला, या साईडला ऊन चमकायला लागलं. अबे
पाणी आहे की नाही असा जबरदस्त एक ठोक पडायला उगून जात पाणी मुरते जमीन. अजून उद्या एक ठोक पडायला लागते, मग अजून मुरते जमीन.
मोबाईलवर पडायला ना मात्र सध्या आता
मला वाटत नाही बा.
काय पाणी पडायला बा, काय पाणी पडायला.
मजा येते मग.
आमचा बाळू, बाळूला कशीच गरमी सण होईना. तर आज थंड थंडगार लागायली बाळू.
काही बोरे
हा ते बकवाना काय चाललं मग?
वारं कुठे ना गाणं
उद्या हळद लावतो की?
काय वाटते बा?
माझ्या लय
हळद हळद उद्या हळद लावायला सुरू कर. पाणी रटाळून व्हायला लागला.
पाणी पडलं त्याचं मला काय वाटतं?
पाणी किती पडू दे, आवाज बंद करून टाकून या डबल.
आहे ना वारं कसं सुटायला पुन्हा असं सुट्टी का व्हिडिओ बनवायला येडा असतो. काय पाणी कसं यायला.